Good morning, good morning, good morning, all of you, good morning. सर्वांना कळवण्यात अत्यानंद होतो की आपल्या श्रावणी वेलनेस परिवाराचे सर्वे सर्वा, आपल्या परिवाराची आन बान शान, great wellness coach, great leader Shri Dnyaneshwar Gaikwad sir यांचा प्रकट दिन म्हणजेच वाढदिवस आज सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी आपण सर्वांनी मिळून साजरा करण्याचे आयोजले आहे. तरी आज ठीक 3:30 वाजता अक्षदा मंगल कार्यालय, बोसे पाटी, बोसे, तालुका पंढरपूर या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्वांनी यावे ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. तरी हेच सर्वांना निमंत्रण समजावे आणि प्रत्येकाने प्रत्यक्ष कार्यक्रमास हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मनापासून मनापर्यंत नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण अक्षदा मंगल कार्यालय, बोसे पाटी. कार्यक्रमाची वेळ 3:30 वाजता आणि कार्यक्रमाचा दिनांक 3 मार्च 2025. तरी हा कार्यक्रम श्रावणी वेलनेस परिवाराचे सपोर्ट सिस्टीम माननीय श्री महादेव घोगरे सर यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी हजर राहायचं आहे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. परत एकदा सांगतो, हा कार्यक्रम 3 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी अक्षदा मंगल कार्यालय, बोसे पाटी या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यात येत आहे. तरी सर्वांनी हे निमंत्रण समजून आपण वाढदिवसाला यायचं आहे आणि वाढदिवसाच्या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.